मी आता पुणे जिल्ह्यातील शेवटचा विसावा असलेला हा पालखी जे स्थळ आहे या पालखी तळावरती आता उपस्थित आहोत. या ठिकाणी प्रत्येक आपल्याला पालखी तळावरती असे दोन झेंडे लागलेले आपल्याला पाहायला मिळतात. नक्की ह्या झेंड्यांचं काय महत्व आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण हे झेंडेकरी आहेत या ठिकाणी त्यांच्याकडून करूयात. नमस्कार माऊली, काय नाव आपलं?
रामकृष्ण हरी. दिगंबर यादव.
हे झेंडे जे आहेत याचं महत्व काय आहे? प्रत्येक पालखी पालखी तळावरती अशा पद्धतीने दोन प्रतिकृती झेंड्याच्या रूपाने आम्हाला पाहायला मिळत असतात, काय आहे याचं महत्व?
याला अं, झेंड्यांची कैची असं म्हटलं जातं. वारीमध्ये झेंडे झेंड्याला असं अनन्यसाधारण महत्व आहे. माझ्या जीवाची आवडी पंढरपुराने येईन गुढी, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे मन वेधिले. ह्या झेंड्याला एक विशेष असं महत्व आहे. वारकरी याला जीवापेक्षा जास्त जपत असतो. त्याला झेंड्याची कैची म्हटलं जातं. काही ठराविकच कैच्या मानकऱ्यांच्या माऊलीच्या तळावर लागतात. त्यातील श्री गुरु तात्यासाहेब बाबासाहेब वास्कर महाराज यांची एक कैची आणि श्री गुरु विवेकानंद दादा वास्कर महाराज यांची एक दुसरी कैची, त्यांना आप्पासाहेब वास्कर फड असंही म्हटलं जातं. ह्या दोन कैच्या महत्वाच्या लागतात आणि ह्यामध्ये पांढरा झेंडा असतो. पांढरा झेंडा असण्याचं कारण असं आहे, संवाद तोची दशणू तेच समता शुभ्र वर्ण. समतेचा रंग हा पांढरा आहे आणि वारकरी संप्रदायाचा पेहराव सुद्धा पांढरा शुभ्र असतो. वारकरी सगळ्यांच्या ठिकाणी समतेनं राहतात, समतेनं वागतात. हित प्रत्येक जातीचा प्रत्येक धर्माचा माणूस एकत्र एका ताटामध्ये बसून जेवतो. त्यासाठी हा पांढरा झेंडा समतेचं प्रतीक म्हणून सांभाळला जातो. या झेंड्याच्या कैचीमध्ये विना पखवाज ठेवण्याची पद्धत आहे. इतर कोणीही मंदिरापासून त्या त्यामध्ये वास्कर महाराज, शितोळे सरकार आणि आरफळकर महाराज हे तीन ह्या सोहळ्यामधील मुख्य अधिष्ठान. वास्कर आरफळकर महाराजांचा विना असतो. एक नंबर दिंडीमध्ये त्यांचा विना कधीही माऊलीच्या सोहळ्यामध्ये खाली ठेवला जात नाही. त्यांचा विना चोवीस तास माऊलीचा सोहळा होईपर्यंत त्यांच्या विण्यावर टाळकरी विण्यावर भजन केलं जातं. दुसरं काम असतं वास्करांचं भजन चालवणं. वास्कर महाराज भजन चालवतात आणि शितोळे सरकार हे माऊलीच्या घोडे, तंबू आणि माऊलीचा नैवेद्य ह्याची व्यवस्था हे शितोळे सरकार बघतात. त्यामुळे रोज संध्याकाळी समाज आरतीच्या वेळेला वास्कर महाराज उजव्या हाताला, आरफळकर महाराज डाव्या हाताला, मध्ये शितोळे सरकार उभे असतात. शितोळे सरकार हे महादजी शिंदेचे कृपांकित असल्यामुळं त्यांच्याकडून राजाश्रय मिळून माऊलीचा सोहळा आज एवढ्या भव्य दिव्य भव्य दिव्य रूपाला मिळाला. त्या अगोदर माऊलीच्या पादुका गळ्यात बांधून न्यायची पद्धत आरफळकर महाराजांची होती. आजही ती परंपरा पंढरपूरमध्ये वीस बावी पासून पुढे शितोळे सरकारांच्या गळ्यामध्ये पादुका बांधल्या जातात. उजव्या हाताला वास्कर आणि डाव्या हाताला शितोळे सरकार, हातामध्ये हात घालून साखळी करून पंढरपुरात ज्ञानोबारायाच्या मंदिरापर्यंत हा सगळा सोहळा तिथपर्यंत जातो. तिथं सोहळा संपला असं नाही, त्यानंतरही सोहळा नंतर ज्ञानोबारायाला घेऊन परत माघारी पुण्यापर्यंत हा सोहळा येत असतो. पुण्यापर्यंत ज्या वेळेला आळंदीला ज्या वेळेला सोहळा येतो त्यावेळेला सगळ्या वारकऱ्यांना खिरापत प्रसाद दिली की हो सोहळा संपूर्ण झाला असं मान्य केलं जातं. बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव.
जय जय रंगार कुमाई, जय रंगार कुमाई, जय रंगार कुमाई.